नमस्कार, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. जन्मापासूनच आपल्या अस्तित्वाची लढाई लढणारा समाजातील एक घटक म्हणजे तृतीयपंथी समाज. समाजामध्ये आपल्या सन्मानाचं स्थान निर्माण करताना या तृतीयपंथी समाजाने आणखीन एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. यंदाच्या गणेशोत्सवामध्ये हे तृतीयपंथी आपल्याला ढोल वादन करताना लक्ष्मी रस्त्यावर पाहायला मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जोरदार अशी ढोल वादनाची प्रॅक्टिस या ठिकाणी सुरू आहे. आपल्यासोबत काही वादक आहेत, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूयात. सर्वप्रथम अभिनंदन तुम्हा सर्वांचं. कसं वाटतंय, तुमची प्रॅक्टिस सुरू झालेली आहे, अगदी काही दिवसांवर गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे, कशी प्रॅक्टिस सुरू आहे?
अ, नमस्कार, मी ऐश्वर्या पांडव. मी एक अ, समाजसेविका आहे. मला तर खूप आनंद होतोय. अगोदर आम्ही एक अ, फक्त अ, जनतेच्या प्रवाहात होतो आणि एक फक्त गर्दीच्या अ, म्हणजे बघ्यांच्या भूमिकेत होतो आ- पहिल्यांदा, आणि आत्ता आम्ही अ, म्हणजे मार्केटला उतरतोय आणि तो अनुभव वेगळा आणि हा अनुभव वेगळा आहे. आणि तुम्हाला माहिती, पुण्याची परंपरा म्हणजे ढोल आणि पथक. तर अ, आम्ही पण एक परंपरा म्हणजे जेव्हा पुढे अ, मंगलमुखी म्हणजे किन्नर लोक कुठे जातात कुठल्या इव्हेंटला, त्यांना मंगलमुखी म्हणून बोलवतात. तर मला असं वाटतं की प्रथम बाप्पांच्या सेवेसाठी मंगलमुखी समा- मार्केटमध्ये उतरतायत त्यांच्या स्वागतासाठी, ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
खरं तर हे तृतीय पंथीयांचं श्रीखंडी हे ढोल पथक आहे आणि या ग्रुपमध्ये पंचवीस वादक आहेत. तर यांची प्रॅक्टिस गेल्या महिनाभरापासून सुरू आहे. इतरही वादक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, तुमची प्रॅक्टिस कधीपासून सुरू आहे आणि आपण ही ढोलवादन कधी करू गणेशोत्सवादरम्यान, कधी वाटलं होतं?
अ, आमची प्रॅक्टिस जवळजवळ आता एक महिना होत आला प्रॅक्टिस चालू आहे आणि वादन कधी असं वाटलं नव्हतं की करेल, पण यावर्षी आम्ही ठरवलं की आपण स्वतःचं पथक करायचा. शिखंडी या नावाने आम्ही पथक बनवला आणि आम्ही सर्वप्रथम ना नांदेडमध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं जे कल्चरल डिपार्टमेंट आहे त्यांच्यासाठी वादन करून आलेलो आहोत आत्ता नांदेडमध्ये लास्ट वीकमध्ये. तर ती सगळ्यात मोठी अपॉर्च्युनिटी होती आणि त्या संधीचं सोनं झाल्यामुळे आज आम्हाला पुण्यातही इतका कॉन्फिडन्स आहे की लक्ष्मी रोड आम्ही नक्की गाजवू.
आपण जर पाहतो की आजही समाजातील जो तृतीयपंथी घटक आहे त्याच्याकडे लोकांचा जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो काही प्रमाणात आता बदलत चाललेला आहे. या ढोल वादनामुळे किती फरक पडेल?
समाजात लोकांना असं वाटतं की तृतीयपंथी फक्त सेक्स वर्क वर्क करू शकतात किंवा बेगिंग करू शकतात, पण असं नाही आहे. तृतीयपंथी समाजामध्ये खूप टॅलेंट आहे आणि खूप शिकलेले लोक आहेत, जसे डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, वकील आहेत, काही I T कंपनीजमध्ये जॉब करतात. पण आपण ते कधी विचार नाही करत आणि आपण फक्त बघतो जे आपल्याला दिसतं रोडवरती तेच विचार करतो की हे सगळे असेच असतात. हा जो विचारसरणी टिपिकल लोकांचा आहे तो बदलण्यासाठी आम्ही आज हे उभा केलेला आहे आणि ज्या दिवशी वादन होईल त्या दिवशी नक्कीच लोकांना वाटेल की पुण्याची जी संस्कृती आहे की ढोल ताशा पथक, ते त्यात ही तृतीय पंथांनी स्वतःचं पथक बनवून जर उभा केलं असेल तर नक्कीच लोकांची विचारसरणी बदलेल आणि त्यांना कळेल की हे लोकही सगळ्या स्ट्रीममध्ये पुढे जाऊ शकतात.
ताशा वाजनाचं काम तुम्ही करताय, तर एकूणच कसा अनुभव आहे आणि काय सांगाल सगळ्यांना?
ताशा हे जरा खूपच अवघड आहे, पण स्टील ट्राय करतोय मी. महिना झाला शिकून, आम्ही त्यांच्यासोबत कोपअप करायचं ट्राय करतोय. सरांचं खूप आम्हाला साथ आहे, ते खूप ट्राय करतात शिकवायचा, मी पण तो तेवढंच कोपअप करतोय. अजून दोन तीन जण आहेत माझ्यासोबत. सो let's try, बघू आता आता पुढे काय होतंय.
तुम्हाला हे सर्व कोणी शिकवलं?
नादब्रह्माचे सर आहे, वाणी सर आहे तिथे, अजून बाकीचे दोन चार सर सर आहेत, त्यांच्यासोबत आम्ही मिक्सअप होऊनच आम्ही सगळं करतोय.
कशी प्रॅक्टिस चालते, रोज किती वाजता तुमची प्रॅक्टिस असते?
हे हे आमचं नाथ ब्रह्म पथक आहे. त्यात आम्ही एक नवीन उपक्र उपक्रम करायचं ठरवलं की तृतीय पंथांना ॲड करू. ते पण एक समाजाचा भाग आहे. लोकांची दृष्टिकोन त्यांच्याकडे बघण्याचा वेगळा आहे, पण या उपक्रमातनं लोकांच्या नजरा बदलतील. हे फक्त पथकापुरतं झालं, ढोल ताशा समितीबद्दल झालं. बाकीचे पण काही उपक्रम आहेत, त्यांनी बाकीच्यांनी पण इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे की ते आपलेच भाग आहे असं समजून समाजात आणून बाकीचे उपक्रम राबवून पण अशी जनजागृती करू शकतो. माणुसकी हा एकच धर्म आहे असं डोक्यात धरून आपण जर चाललो तर सगळे एका फ्लोमध्ये चालतो. ते काही वेगळे नाहीत, आपण काही वेगळे नाही. हेच डोक्यात घेऊन आमच्या सरांनी हा उपक्रम चालू केला आणि तेच आम्ही सगळे मिळून मिसळून काम करतो.
खरं तर समानतेचा हा अतिशय उत्कृष्ट असा संदेश तुम्ही यामार्फत देताय. खरं तर हे जे ढोल पथक आहे तर त्याचं नाव श्रीखंडी ढोल पथक आहे. ताई, श्रीखंडी ढोल पथक हे नाव कसं सुचलं?
अं, शिखंडी अं, तुम्हाला माहिती असेल महाभारतात अं, शिक महाभारतात शिखंडी अं, नावाचा किती योद्धा होता, बरोबर आहे. अं, ती जन्माला स्त्री म्हणून आलती, पण अं, तिला एक अं, जन्माला ती स्त्री म्हणून आलती, पण तिला एक श्राप होता की तू एक पुरुषाच्या रूपात राहशील. मग तिला दोन्ही पण रूपं होती, स्त्रीचं पण पुरुषाचं पण, आणि ती एक योद्धा होती एक प्रकारची, ठीक आहे. तर त्या प्रकारचेच आमचं पण तसंच आहे लाईफ. आम्ही पण आमच्या पण लाईफमध्ये खूप स्ट्रगल असतं. मेल जन्माला येतो आम्ही मेल बनून, आफ्टर आम्ही स्त्री बनून अ, जगतो आमची लाईफ, पण त्यात आम्हाला बरेचसे अडचणी येतात. तर त्या प्रकारे आम्ही ती संकल्पना शोधली की नाही, आपण अ, शिखंडी नाव देऊयात आपल्या ग्रुपला. त्याप्रमाणे मग आम्ही तो प्र प्रयत्न केला त्या नावाचा.
आता किती जण आहेत?
आता आम्ही एकूण पंचवीस जण आहोत ग्रुपमध्ये आमच्या. अजून लोक जमतायत आणि येत आहेत आमच्या ग्रुपसोबत जॉईन व्हायला.
कसं असेल यंदाचा गणेशोत्सव? वादन कसं होईल अशी?
या वर्षीचं वादन अप्रतिम होणार आहे, कारण की त्या वादनात मंगलमुखी असणार आहेत.
नक्कीच यंदाचं या गणेशोत्सवादरम्यानचं हे जे तृतीय पंथांचं पथक आहे त्यांचं वादन नक्की कसं होईल याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन प्रीतमसह मी पियुष अवसर, Digital Prabhat, पुणे.